नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज तुमचा रिझल्ट लागला PCMचा. तर संपूर्ण विद्यार्थ्यांनी PCMचा रिझल्ट पाहिला असेल, नसेल पाहिला तर लवकर जा, चेक करून घ्या. ऑफिशियल वेबसाईटला जायचं, लॉग इन ID टाकायचं आणि CET score card या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तो रिझल्ट पाहायचा आहे. ठीक आहे. तर रिझल्ट पाहिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मला भरपूर जणांनी कमेंट केल्या की MHT CET परीक्षेच्या निकालात घोटाळा. या ठिकाणी मी थंबनेल बनवलेला आहे की MHT CETच्या परीक्षेत निकालात घोटाळा. तर बऱ्याच जणांच्या मी कमेंट्स या ठिकाणी वाचल्या आणि त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. पहा, आज 16 तारीख, आज 16 तारखेला हा रिझल्ट जो आहे तो लागलेला आहे आणि विद्यार्थ्यांना हा महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि तुमचे पर्सेंटाईल मार्क्स किती होते आणि किती आलेत आणि कमी आलेत का जास्त आले हे नक्की कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून आपण CETला ईमेलद्वारे किंवा मेल किंवा ट्वीट करून आपण या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांचे प्रश्न सांगणार आहोत. ठीक आहे, तर लवकर जायचे, कमेंट करायचे आहे. तर पहा, या ठिकाणी 2-4 जणांचे मी कमेंट या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या कमेंटमध्ये असं आहे की डेट, शिफ्ट आणि पर्सेंटाईल 15, ठीक आहे, पर्सेंटाईल 15 आहेत आणि मार्क्स 80 आहेत, 80 मार्क्सला 15 पर्सेंटाईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, किती scam आहे. त्यानंतर अजून एक विद्यार्थ्याची कमेंट आहे, टोटल मार्क्स 168 आणि पर्सेंटाईल 60. पहा, 160 म्हणजे 100च्या वर मार्क्स आहेत आणि 60% फक्त. आणि सर 40 मार्क्सला 2 पर्सेंटाईल. पहा, या ठिकाणी 40 मार्क्सला 2 पर्सेंटाईल कसं काय होऊ शकतं सर, प्लीज मला सांगा की मला कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं कसं भेटेल. ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांचे कमेंट येऊ राहिलेत, कॉल येऊ राहिलेत, मॅसेज येऊ राहिलेत आणि 43 मार्क्सला 4 पर्सेंटाईल. पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, 43 मार्क्सला 4 पर्सेंटाईल, या ठिकाणी देखील 2च पर्सेंटाईल होते 40 मार्क्सला आणि इथं 3 मार्क्स वाढले तर 2 पर्सेंटाईल वाढले. पहा, असे काही घोळ चालू आहेत ते CET एक्झाममध्ये. तर त्याच्यासाठी आपण मेल करणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, आपल्याला सपोर्ट करायचा आहे. तुम्ही जर सपोर्ट केला. आणि अजून एक कमेंट आहे या ठिकाणी, we want justice sir. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पण, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला देखील जॉईन करा, म्हणजे आपण या ठिकाणी मेल करूया CET सेलला. आणि तुमचे मार्क्स आणि पर्सेंटाईल किती आहे ते नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.